प्रथम जय भीम सर्वांना.
जय भीम.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
तुम्हाला पण शुभेच्छा.
तुमचं जे स्टॉल आहे ते समाजाला काय सांगत आहे?
आम्ही या स्टॉलवर हा संदेश देतोय की या देशाचे शिल्पकार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांचं काम आज जर का कुणालाही विचारलं तर दोन गोष्टी फक्त येतात शक्यतो समाजाकडनं, की त्यांनी एक संविधान लिहिलं आणि दुसरं आरक्षण दिलं. हे दोन्ही महत्वाचंच आहे, मला त्यात काहीही वाद नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फक्त तेवढ्यापुरतं लिमिटेड आपण ठेवू नये. ते या देशाचे शिल्पकार होते. देशातली धरणं, रिझर्व्ह बँक, खोती प्रथा नष्ट करण्यामध्ये त्यांचं योगदान, महिलांच्या सन्मानासाठी त्यांचं योगदान, हे सगळं आपल्याला सांगितलं पाहिजे लोकांना. त्यामुळे आम्ही हे पत्रक देतोय सर्व लोकांना जे या स्टॉलवर येत आहेत. या पत्रकाच्या पाठीमागे एक भीम प्रतिज्ञा सुद्धा आहे. तर ही भीम प्रतिज्ञाही आम्ही ठिकठिकाणी लोकांना घेण्यासाठी आवाहन करतोय. इथे काही पुस्तकं आहेत, स्टिकर्स आहेत, पोस्टर्स आहेत बाबासाहेबांच्या विचारांवर. आम्हाला असं वाटतं की हे सगळे विचार घराघरांमध्ये पोहोचले पाहिजेत, म्हणून अतिशय कमी किमतीमध्ये आम्ही ही सगळी पुस्तकं लोकांपर्यंत पोहोचवत असतो. हे बघा, हे जे पोस्टर एक्झिबिशन आहे, शेतीमध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं काय योगदान होतं, शिक्षणामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं काय योगदान होतं, कामगार नेते, कामगार नेते म्हणल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव येतं का आपल्या डोळ्यासमोर?
नाही, आता सध्या तरी नाही.
सध्या तरी नाही येत आहे. तर आपल्याला हे लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. देशाचे निर्माते, LIC सारखी जी संस्था आहे ती निर्माण करण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं योगदान होतं. इतके दूरदृष्टी त्यांची होती. बहुजनांचे नायक तर ते आहेतच, त्यात काही वाद नाहीये. संविधानाचे शिल्पकार पण ते आहेत. आणि शैक्षणिक कार्य, गाव तिथे शाळासारखी योजना डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारातून आलेली. आम्हाला असं वाटतं की ह्या सगळ्याचा जागर फक्त जयंतीपुरता होता कामा नये, हा दररोज झाला पाहिजे आणि आपल्या सगळ्यांपर्यंत गेला पाहिजे. त्यासाठी आमचं हे कार्य आहे. तर हे पत्रक जेही आमचे स्टॉलला भेट देत आहेत त्यांनी नक्की घ्या आणि आपापल्या ठिकाणी छापून तुमच्या नावाने वाटा. ह्यात काही कॉपीराईट असण्याचा काही प्रश्न नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण काही कॉपीराईट नाही केलं, आपण पण त्यांचेच अनुयायी आहोत, आपण पण काही कॉपीराईट मानत नाही. तर हे सगळं तुम्ही घेऊ शकता अतिशय स्वस्त दरामध्ये. इथे स्टिकर्स पण आहेत काही, तर हे सगळं घेऊ शकता.
खूप छान पद्धतीने मॅडमने आपल्याला सादरीकरण करून दाखवले आणि त्याने जे हे स्टॉल वगैरे देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची आगळी वेगळी त्यांना मानवंदना दिलेली आहे. तर सर्वांना जय भीम मॅडम.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त
मी अशी शपथ घेते की
मी अशी शपथ घेतो की
मी नेहमी बाबासाहेबांच्या विचारांवर चालेन.
मी नेहमी बाबासाहेबांच्या विचारावर चालेल.
आणि कधीही जाती धर्माच्या आधारे
आणि कधीही जाती धर्माच्या आधारे
भेदभाव करणार नाही.
भेदभाव करणार नाही.
मी महिलांचा आदर करेन.
मी महिलांचा आदर करेन.
भारतीय संविधान
भारतीय संविधान
सर्व जाती धर्माच्या लोकांचे आहे
सर्व जाती धर्माच्या लोकांचे आहे असे मी मानतो.
असे मी मानते.
संविधानाचा विचार
संविधानाचा विचार
मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत
मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत
पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
अशा प्रकारे विचारांची जयंती साजरी करणं
अशा प्रकारे विचारांची जयंती साजरी करणं हेच माझे
हेच माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन असेल.
अभिवादन असेल. जय भीम!
जय भीम!
जय संविधान!
जय संविधान!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो! विजय असो!